सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर sharmishta panoli हिची अटक आणि तक्रारकर्ता वजाहत खान याचं गायब होणं हा मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. हिंदू देवदेवतांवरील आक्षेपार्ह टिप्पणीचे आरोप, धमकीचे फोन आणि त्यानंतर उठलेलं राजकीय वादळ यामुळे पश्चिम बंगालमधील वातावरण तापलंय. कोलकाता पोलिसांची कारवाई आणि त्यामागील खेळी आणि त्यामागील विदारक सत्य नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. कायदा शाखेची बावीस वर्षीय विद्यार्थिनी आणि इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर sharmishta panoli हिला तीस मे रोजी गुरुग्राममधून कोलकाता पोलिसांनी अटक केली. गार्डन रीच पोलीस ठाण्यात पंधरा मे रोजी दाखल झालेल्या तक्रारीनुसार ही कारवाई करण्यात आली. sharmishta हिनं सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओत धार्मिक भावना दुखावणारा आणि समाजात असंतोष पसरवणारा मजकूर होता. या व्हिडिओत sharmishta हिनं ऑपरेशन सिंदूर, भारताच्या पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर केलेला हल्ला, बॉलिवूडमधील मुस्लिम कलाकारांचे मौन यावर टीका केली. त्यानंतर sharmishta हिने व्हिडिओ हटवून माफी मागितली, मात्र तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. तर भाजपा नेते सुकांता मुजुमदार आणि अधिकारी यांनी तृणमूल काँग्रेसवर मतांसाठी राजकारण केलं जाते असा आरोप केला आणि sharmishta हिच्या सुटकेची मागणी केली. मात्र हा वाद इथेच थांबला नाही. दुसरीकडे sharmishta panoli हिच्या विरोधात तक्रार करणारा वजाहत खान आता स्वतःच कायद्याच्या कचाट्यात सापडलाय. कोलकाता पोलिसांनी वजाहत खान याच्यावर हिंदू देवता, सण आणि रीतिरिवाजांवर आक्षेपार्ह टिप्पणी केल्याचा आरोप ठेवला आणि एफ आय आर दाखल केलाय. गुवाहाटी, दिल्ली आणि आसाममध्येही त्याच्या विरोधात तक्रारी नोंदवल्या गेल्या. श्रीराम स्वाभिमान परिषदेच्या तक्रारीनुसार वजाहत खान यानं सोशल मीडियावर रेपिस्ट कल्चर आणि युरिन ड्रिंकर्स असे शब्द वापरून हिंदूंचा अपमान केलाय. मंदिरं, सण आणि धार्मिक प्रथांवरही अश्लील आणि आक्षेपार्ह भाष्य केलंय. त्यामुळे वजाहत खानवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आसाम पोलिसांचं पथक वजाहत खान याच्यावर कायदेशीर कारवाईसाठी पश्चिम बंगालमध्ये पोहोचले, मात्र वजाहत खान गायब आहे. त्यामुळे हे प्रकरण खरोखरच गंभीर आहे असं आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा यांनी म्हटलंय. शर्मिष्ठाच्या अटकेनंतर वजाहत रविवारपासून कोलकात्यातील घरी नाही असं वजाहत खानच्या वडिलांचं म्हणणं आहे. माझा मुलगा धर्मनिरपेक्ष आणि निष्पाप आहे, तो हिंदू धर्माचा अपमान करू शकत नाही. शर्मिष्ठाच्या अटकेनंतर आम्हाला धमकीचे फोन येत आहेत असं वजाहत खानचे वडील सादात खान यांचं म्हणणं आहे. या सर्व घडामोडींमध्ये महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे तो वजाहत खान खरोखरच गायब आहे की पोलिसांपासून पळ काढतोय? वजाहतला येणाऱ्या धमक्या खऱ्या आहेत की हा केवळ सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे? त्यामुळे हे सत्य केव्हा समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. या प्रकरणानं राजकीय वादळ निर्माण केलंय. तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांनी देवी कालीबद्दल अपमानजनक विधान केले. दोनशे एफ आय आर असतानाही काहीच कारवाई झाली नाही. टी एम सीच्या सायनी घोष यांनी महादेवाबद्दल पोस्ट केली, त्यांच्यावरही कारवाई झाली नाही. फक्त सनातनी लोकांवरच कारवाई होते आणि यामागे मतपेटीचं राजकारण आहे असा सनसनीत आरोप भाजपा नेते अधिकारी यांनी केला आहे. एकूणच शर्मिष्ठाची अटक, वजाहतचं गायब होणं, त्यानंतर पोलिसांची कारवाई या घटना अनेक प्रश्न आणि शंका उपस्थित करणाऱ्या आहेत. धार्मिक भावना आणि त्यामागचं राजकारण गंभीर स्वरूप धारण करत आहे. त्यामुळे हा वाद धार्मिक भावना, सोशल मीडियाची मर्यादा आणि कायद्याच्या अंमलबजावणी यावर प्रश्न उपस्थित करतोय. यात खरा प्रश्न सोशल मीडियावरील पोस्टमुळे शर्मिष्ठाला अटक होऊ शकते, मग वजाहतला का अटक होऊ शकत नाही हा आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.